आज दासनवमी असल्याकारणाने आपण त्याचा थोडासा अभ्यास करूयात. दासबोधाच्या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे की ग्रंथा नाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद आणि नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे ज्ञान, असं दासबोधामध्ये लिहिलेलं आहे. म्हणून आज दासनवमीच्या दिवशी रामदास स्वामींची आठवण काढून त्यांचा थोडासा अभ्यास करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. रामदास स्वामी हे हिंदू संत, कवी, लेखक, अध्यात्मक वेद ग्रंथ आणि उपनिषद यांचा अभ्यास केलेले प्रचारक, सांस्कृतिक प्राचीन आणि आध्यात्मिक ग्रंथांचा मोठ्या प्रमाणात अभ्यास असं असताना सुद्धा ते वडिलांचे लाडके पुत्र, एक नारायण आणि गंगाधर असे दोन पुत्र त्यांना, त्यांचे वडील सूर्याचे खूप उपासक होते, म्हणून यांचे नाव पण नारायणच होते लहानपणी. त्याच्यानंतर ते अतिशय खोडकर पण निश्चयी साहसी बुद्धीचे, निश्चयात्मक बुद्धी त्यांची, आणि त्यामुळे खोडकर असल्याकारणाने आईला खूप काळजी वाटायची. त्यामुळे ते एक दिवशी त्यांचा असा प्रसंग घडला की लहानपणी ते घरामध्येच लपून बसले आणि घरामध्ये लपून बसल्यानंतर त्यांना शोधाशोध झाली. त्यावेळेला ते एका अलमारीमध्ये लपून बसले होते. तेव्हा आईने त्यांना सगळ्यांनी शोधलं पण ते सापडले नाहीत. पण आईने त्याला शोधलं आणि विचारलं की तू अलमारीमध्ये का लपून बसला होतास? तर नारायणाने उत्तर दिलं की मला ना खूप विरक्ती आली आणि या जगाची मला खूप काळजी वाटते. आईला खूप आश्चर्य वाटलं की हा असा काय बोलतोय म्हणून. तिला वाटलं की आता आपण याचं लवकर लग्नच केलं पाहिजे, म्हणून तिने 12व्या वर्षीच नारायणाचं लग्न करायला ठरवलं. आणि लग्नाच्या वेळेला आपल्या हे सगळ्यांना माहिती आहे की लग्नाच्या मंडपात ते उभे राहिले, पण पंडितांनी शेवटी सावधान शब्द वापरला आणि ते निघून गेले. निघून गेल्यानंतर ते एकदम नाशिकलाच श्रीरामाच्या दर्शनाकरता तिथे ते राहिले. तिथून ते पुढे 12 वर्ष त्यांनी नाशिकमध्येच असणाऱ्या टाकळीला तपश्चर्या केली, तिथे राहिले ते 12 वर्ष. त्यांचा रोजचा विधी काय असायचा, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आणि 1200 सूर्यनमस्कार काढायचे ब्रह्ममुहूर्तावरती. नंतर पाण्यामध्ये, गोदावरीच्या पाण्यामध्ये उतरून तिथे गायत्री मंत्राचा जप करायचा. त्याच्यानंतर 5 घरामध्ये जाऊन भिक्षा मागायची आणि ती आजूबाजूच्या प्राण्यांना थोड्यांना थोडी देऊन रामाला त्याचं नैवेद्य दाखवून मग उरलेलं सगळं स्वतः ग्रहण करायचे. असा त्यांचा 12 वर्ष सतत त्यांनी तप करून तिथेच त्यांनी मारुतीची स्थापना केली. आणि असं त्यांनी मग भारत भ्रमण केलं. भारत भ्रमणामध्ये त्यांनी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावागावामध्ये, खेड्याखेड्यांमध्ये सुद्धा व्यायामशाळा, हनुमानाची मंदिरं स्थापन केली. आणि असं असताना सुद्धा सामाजिक प्रबोधन केलं की अभ्यासातून माणसाच्या अंतरंग बदल झाला पाहिजे. अंतरंगामध्ये बदल होण्याचं खूप महत्त्व त्यांनी पटवून सांगितलं समाजाला. नवविधा भक्तीचं महत्त्व समजून सांगितलं. नंतर मारुती स्तोत्र, त्यांनी लिहिलं, मनाचे श्लोक. नंतर गणपतीची जी आपण आरती म्हणतो, सुखकर्ता दुःखहर्ता, ती आरती त्यांनीच लिहिलेली आहे. हनुमानाची आरती त्यांनी लिहिली आहे, सत्राणे उड्डाणे ओंकार वदती, हे पण आरती त्यांनीच लिहिलेली आहे. अशा प्रकारे प्रसिद्ध ग्रंथांची रचना त्यांनी केली. त्यांचा कार्यभाग भक्तीचा मोठाची मोठा आहे. सज्जनगडावरती आज गेलं तर आपल्याला दिसून येईल की त्यांनी तिथे 73व्या वर्षी समाधी घेतली आणि ते सुद्धा पहिले 3 दिवस त्यांनी अन्न पाणी सोडलं आणि राम सीता आणि लक्ष्मणाच्या फोटोकडे बघत बघत त्यांनी अन्न पाणी सोडत सोडत तिथे प्राणत्याग केला आणि तिथे समाधी आहे. आज सज्जनगडाचं महत्त्व आपल्या सगळ्यांना किती माहिती आहे. सगळेजण पारायण करतात, पण पारायण केलेलं चांगलंच आहे, परंतु त्यांचे ग्रंथ वाचून त्यातला अर्थ जर आपण संपादन केला तर आपल्या जीवनामध्ये निश्चित बदल झाल्याशिवाय होणार नाही. म्हणून त्यांचं असं म्हणणं होतं की भ्रष्टाचारी माणूस सदाचारी झाला पाहिजे आणि ही समाजाची एक कीड आहे. भ्रष्टाचारी माणूस हा समाजाचा एक कीड आहे, तर ते सदाचारी झाले पाहिजेत. प्रत्येकामध्ये सदाचार आला पाहिजे अशी त्यांची तळमळ होती आणि म्हणून ते भारत भ्रमण करून त्यांनी इतकं मोठं कार्य उभं केलं. शिवाजी महाराजांची सुद्धा ते प्रेरणास्थान होते. अशा ह्या त्यांना आपण नमस्कार करूयात आणि सज्जनगडलाही नमस्कार करूयात, रामदास स्वामींनाही नमस्कार करूयात. नमस्कार.